शिवसेनेनं विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्याऐवजी बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय देखील शिवसेनेनं घेतलेला आहे. यवतमाळ-वाशिम आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यासाठी उद्या सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. अखेर महायुतीमध्ये विशेषतः शिंदे गटातून हा तिढा सुटल्याचं दिसून येत आहे. हिंगोलीमध्ये विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्याऐवजी बाबूराव कदम यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. थोडक्यात त्यांचा पत्ता जरी कट झाला असला तरी यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा खासदार बदल झालेला आहे. यवतमाळ वाशिममध्ये हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिवसेनेनं उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. थोडक्यात यवतमाळ वाशिममध्ये गेले पाच टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचा सुद्धा पत्ता कट झालेला आहे. आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी शिंदे गटातून येते आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेनं विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापत बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याआधी हेमंत पाटील यांनाच उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र हेमंत पाटील यांना भाजपच्या स्थानिक आमदारांकडून वाढता विरोध लक्षात घेता उमेदवार बदलण्याचा निर्णय शिवसेनेकडून घेतल्याचं दिसून येत आहे आणि बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावना गवळी यांचं तिकीट कापत हिंगोलीचेच खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतलेला आहे. आता या दोन्ही लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यासाठी उद्या सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. यवतमाळ वाशिममध्ये गेले पाच टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांनी अनेक प्रयत्न करून सुद्धा त्यांना यंदा तिकीट नाकारण्यात आलेलं आहे. गेले दोन दिवस त्या वर्षा निवासस्थानी सातत्यानं जात आहेत, भेट घेण्याचा प्रयत्न करत आहेत मुख्यमंत्र्यांची, मात्र अखेर त्यांचा पत्ता कापण्यात आलेला आहे. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी यांना देखील भाजपकडून विरोध असल्याचं समजत होतं आणि अखेर आता भावना गवळी आणि हेमंत पाटील या दोन्ही विद्यमान खासदारांना यंदा निवडणूक लढवता येणार नाहीये, पक्षानं त्यांना तिकीट देण्यात दिलेलं नाहीये. तर हिंगोलीमध्ये बाबूराव कदम यांना शिवसेनेनं उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यवतमाळ वाशिममध्ये हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आताच्या क्षणाची ही महत्त्वाची बातमी येते. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महायुतीच्या या दोन उमेदवारांचा अर्ज दाखल केला जाणार आहे. हिंगोली आणि यवतमाळ वाशिम या दोन मतदारसंघांसाठी.
या दोन्ही मतदारसंघांमध्ये हिंगोली आणि यवतमाळ-वाशिम या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये विद्यमान खासदारांना स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध होता आणि त्यामुळे हा हे उमेदवार बदलण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र यामध्ये या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, हिंगोलीमध्ये जरी हेमंत पाटील यांचा पत्ता कापला गेलेला असला तरी एक प्रकारे त्यांचं त्यांच्याकडून त्यांच्यासाठी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे असं म्हणता येईल का? कारण त्यांच्याच पत्नीला यवतमाळ वाशिममध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे.
नक्कीच सर्वात महत्व मह मोठी बातमी समोर येत आहे. भावना गवळी यांचा पत्ता कट झालेला आहे यवतमाळमधनं आणि तिथे हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना तिकीट देण्याचं ठरवलेलं आहे, अशी सूत्रांची खात्रीलायक माहिती झी मीडियाच्या हाती आलेली आहे. खरं तर हेमंत पाटील यांचंही तिकीट कापण्यात आलेलं आहे. त्याच्या जागी बाबूराव कदम जे जे सकाळपासून नाव चर्चित आहे त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे एकंदरीतच हेमंत पाटील यांची समजूत करण्यासाठी ही तडजोड केली आहे असंच आपण बोलू शकतो.
हम्म
सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे का हेमंत पाटील असतील किंवा भावना गवळी असतील यांचा जो सर्वे आहे तो निगेटिव्ह आला होता. त्याचबरोबर तिथले जे खा भाजपाचे खा आमदार आहेत, स्थानिक नेते आहेत, त्यांनी विरोध दर्शवला होता भावना गवळीला आणि हेमंत पाटीलला आणि हा हा अनेक दिवसापासून चर्चेचा विषय चालू होता. आज सकाळपासूनच भावना गवळी या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी येऊन बसल्या होत्या. गेली नऊ तास बसल्यानंतर त्यांची भेट झालेली आहे आणि भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची समजूत काढलेली आहे. त्यांनाही कोणतं तरी स्थान दिलं जाईल, परंतु सध्या तरी भावना गवळी गवळी यांचं तिकीट कट झालेलं आहे, हेमंत पाटलांचं तिकीट कट झालेलं आहे आणि हेमंत पाटलांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
हम्म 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 नक्की.
त्यामुळे एक मोठी बातमी समोर येत आहे का दोन जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं तिकीट कट होऊन दोन नवीन चेहरे आता समोर आलेले आहेत.
हम्म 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 नक्की.
असेच अनेक घटना आता समोर येऊ शकतात, असे अनेक प्रकार होऊ शकतात, कारण की आतापर्यंत पालघर बाकी आहे, ठाणे बाकी आहे, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही ही अजून घोषणा होणं बाकी आहे.
हम्म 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 बर.
कारण की जरी किरण सामंत नाव मागे पडलं पडलं असेल तरी पण ती सीट शिवसेनेचीच आहे असा दावा शिवसेना करते.
हम्म हम्म नक्की.
त्यामुळे आता असे अनेक जे जागा आहेत त्या जागेकडे लक्ष लागलेलं आहे.
हम्म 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 नक्कीच.
उद्या कदाचित हिंगोलीमध्ये आणि यवतमाळला मुख्यमंत्री जाणार आहेत.
काही अनपेक्षित आश्चर्यकारक निर्णय घेतले जाऊ शकतात शिंदे गटाकडून. या संदर्भात अधिक माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद कपिल.